नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सतरा एप्रिल आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले वर्धा जिल्ह्यातील दोन ते तीन बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव जबरदस्त वाढताना दिसत आहे. कुठल्या तालुक्यात काय तुरीला बाजारभाव निघाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या ठिकाणी तूर बाजारभाव कालचा उच्चांकी दर होता बारा हजार शंभर रुपयापर्यंत, कमीत कमी दर होता अकरा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेला असून पुढील बाजार समिती देवळी वर्धा जिल्हा जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये, त्याचबरोबर कमीत कमी दर दहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्वी जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर होता अकरा हजार रुपये, तर कमीत कमी दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल उशिरापर्यंत बाजार समित्यांमध्ये बाजारभाव निघालेले आहेत. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.